शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील दरवर्षी कोबी पिकामध्ये येणाऱ्या डायमंड बॅक मॉथ या किडीमुळे त्रस्त झालात का? या किडीमुळे प्रत्येक वर्षी उत्पादनामध्ये मोठी घट दिसत आहे का? मग हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका रोडे. तर आज आपण खास करून तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत कोबी पिकामध्ये येणाऱ्या डायमंड बॅक मॉथ या किडीच्या नियंत्रणासाठी खात्रीशीर नियोजन कसे करावे. कोबी हे पीक सर्व हंगामामध्ये घेतले जाणारे तसेच चांगला भाव मिळवून देणारे एक प्रकारचे पीक समजले जाते. त्यासाठी योग्य नियोजन असेल तर नफा देखील चांगल्या प्रकारे होतो. परंतु या पिकाचे नियोजन करत असताना विविध किडींचा देखील प्रादुर्भाव होत असतो. जसे की सर्वात जास्त प्रमाणामध्ये या कोबी पिकावर येणारी कीड म्हणजे डायमंड बॅक मॉथ. तर प्रथम आपण पाहूयात या किडीची लक्षणे काय काय आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या किडीची जी अळी असते किंवा जो पतंग आहे या दोन्ही अवस्था पिकासाठी अतिशय हानिकारक असतात. ही अळी जरी दिसायला लहान असली तरी देखील संपूर्ण प्लॉटचा नाश करू शकते. लहान अळ्या सुरुवातीला पानांवर स्वतःचा उदरनिर्वाह करतात, तसेच पानांमधील ज्या ऊती आहेत तर त्या खातात. त्यामुळे अशा पानांवर पांढरट रंगाचे ठिपके दिसत असतात. जसजशी अळीची वाढ होते त्यानुसार जास्त प्रादुर्भाव पिकावरती दिसायला लागतो. तसेच पानावर देखील छिद्र पडायला सुरुवात होते. हळूहळू अशी जास्त प्रादुर्भाव झालेली जी पाने आहेत तर ती सापळा तयार झाल्यासारखी दिसायला लागतात. यामुळे अन्न निर्मिती देखील होत नाही. तयार होणारा जो गड्डा आहे त्याची देखील उत्तमरित्या वाढ होत नाही. मार्केटमधील मागणीनुसार गुणवत्ता आणि दर्जा न मिळाल्याने बाजारभाव देखील मिळत नाही. यासाठीच आपण ही कीड येऊ नये किंवा प्रादुर्भाव आढळल्यास कसे नियोजन करावे हे देखील आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यावर काय काय उपाययोजना करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, नियोजन करतेवेळी आपण एका पाठोपाठ समान वर्गातील पिके घेऊ नये. जसे की कोबी, फ्लावर आणि ब्रोकोली यांसारखी पिके एका पाठोपाठ घेऊ नये. या किडीचा पतंग पूर्णपणे नियंत्रित व्हावा, तसेच त्या किडीची जी साखळी आहे किंवा ज्या जो पतंग आहे तर तिची साखळी मोडण्यासाठी या पद्धतीचा वापर महत्त्वपूर्ण ठरतो. त्यासाठीच आपण शेंगावर्गीय, काकडीवर्गीय असेल किंवा कांदा तसेच लसूणवर्गीय पिके लागवडीसाठी वापरू शकतो. तसेच सापळा पीक पद्धतीचा वापर करून मोहरीचे पीक देखील लावू शकतो. तसेच प्रौढ पतंगाच्या नियंत्रणासाठी तीन ते चार फेरोमोन ट्रॅप आपण प्रति एकरासाठी इन्स्टॉल करू शकतो. तसेच या अळीच्या खात्रीशीर नियंत्रणासाठी आपण वेळेत फवारणीचे देखील नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण Palvi Agricoची Emamectin Benzoate पाच टक्के हा घटक असलेला जेट प्लस हे कीटकनाशक साधारण आठ ते दहा ग्रॅम प्रतिपंप घेऊन फवारणी देखील करू शकतो. त्याचप्रमाणे जर या किडीचा जास्त प्रादुर्भाव जर आपल्याला पिकावरती दिसत असेल तर त्यासाठी देखील आपण Palvi Agricoचेच क्लोरोपायरिफॉस वीस टक्के हा घटक असलेलं Clopal Super हे कीटकनाशक पस्तीस मिली प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही आपल्या कोबी पिकामध्ये या किडीसाठी नियोजन केले तर नक्कीच या किडीपासून आपण पिकाला सुरक्षित ठेवून चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी बंधूंना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.